मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान. पुन्हा एकदा आपण एका विषयाच्या संदर्भाने आणि त्याच्या मागचा जो पट आहे तो पट समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. नेहमीसारखंच वाक्य लक्षात ठेवा, लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे समजून घेणं म्हणजे राजकारण आहे. आजच्या दिवसभरामध्ये एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे धनंजय देशमुख यांनी अतिशय उद्विग्न होऊन स्वतःच पाण्याच्या टाकीवर चढून आपल्या जीवाचा अंत करून घ्यावा असा हिया केला आणि अवघा गाव त्यांच्यासाठी एकवटला. मराठा आरक्षण आंदोलक चे प्रवर्तक श्री मनोज जरांगेजी आणि अनेक लोक, अगदी SP वगैरे सगळे लोक गेले. आपल्या सगळ्यांनाही काळजी वाटत होती. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात येते का, की अशा पद्धतीनं ही उद्विग्नता का यावी त्या माणसाच्या मनात? मागणी काय आहे? धनंजय देशमुख यांची एक साधी मागणी आहे. ती मागणी अशी की तुम्ही गुन्हे दाखल करा, कारण आम्हाला ज्यांच्यापासून भीती वाटते उद्या जर ते परत आले तर कदाचित उद्या आमच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर तुम्ही गुन्हे लवकरात लवकर का दाखल करत नाही? तुम्ही आरोपातनं सूट का देताय? कारण आपण मोकाचं मानक 2 दिवसांपूर्वी बघितलं आणि मोकाच्या मानकामध्ये सांगितलेलं आहे की एकाच व्यक्तीवर जर 2 आणि 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल झाले असतील आणि ते अगदी वर्ष 6 महिन्याच्या फ्रिक्वेन्सीने झालेले असतील तर निश्चितपणे त्या व्यक्तीला मोका लागू शकतो. खंडणी, खून, बलात्कार, विनयभंग, दरोडा, लूटमार, दहशत निर्माण करणे, शस्त्रास्त्र चालवणे, संघटित गुन्हेगारी करणे असे सगळ्या गुन्ह्यांचे जर स्वरूप असेल तर मोका लागू शकतो. जर एका व्यक्तीवर 15 गुन्हे आहेत आणि 15 गुन्हे असतानाही विशेष त्याचे ऑडिओ, व्हिडिओ, पेपर डॉक्युमेंट सगळ्या प्रकारचे पुरावे दिले जात आहेत, तरीसुद्धा गुन्हा का दाखल होत नाही? तो गुन्हा दाखल व्हावा आणि आम्हाला न्याय मिळावा. लक्षात घ्या, धनंजय देशमुख यांनी कुठेही असं म्हटलं नाही की आम्हाला शासकीय नोकरीत सामावून घ्या, आम्हाला तुम्ही आमच्या मुलीला नोकरी द्या किंवा आम्हाला नुकसान भरपाईची अवघी रक्कम द्या, काहीच नाही. त्यांचं साधं म्हणणं आहे की मारेकऱ्यांवरती गुन्हे दाखल करा. तो गुन्हे दाखल होत नाही. पोलिसांचं असं म्हणणं आहे की गुन्हे कसे काय दाखल व्हावेत, कारण आमच्याकडे पुरावे नाहीत. आणि बरोबर आहे की विष्णू चाटेंचा जो मोबाईल आहे तो मोबाईल अजूनही हस्तगत होत नाही. खरं तर हे सगळं संशयास्पद आहे की एखाद्या व्यक्तीचा मोबाईल जातो कसा काय, तो सापडत नाही म्हणजे काय, CID recover करू शकत नाही म्हणजे काय, CID या सगळ्यांवरती का बरं एक चकार शब्द बोलत नाही? सगळ्याच गोष्टी अत्यंत संशयास्पद असतात. अशा सगळ्या परिस्थितीत उद्विग्न झालेला माणूस करेल काय की तुम्ही गुन्हा दाखल करत नाही, पोलीस म्हणतात आमच्याकडे पुरावे नाहीत. आता जर पोलिसांकडे पुरावे नसतील तर मग धस साहेब वेगवेगळ्या सभांमधून जे पुरावे दाखवतात ते काय आहे?
म्हणजे ते रोज नवा चॅप्टर उघडतात. मग त्यांनी कधी राख माफियाचा चॅप्टर उघडला की राखेचं काय झालं, मुरुम माफियाचा चॅप्टर उघडला, रेती माफियाचा चॅप्टर उघडला, 300-300 हायवाग जातात असं सांगितलं. मध्येच एका काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्याकडून पोती भरून पैसे नेलेले आहेत, त्याचे व्हिडिओज बाहेर आले. शस्त्र विनापरवाना शस्त्र बाळगणारे आणि हवेत गोळीबार करणाऱ्या अशा लोकांचे व्हिडिओज बाहेर आले किंवा त्या संदर्भाने चर्चा झाली. मग पुरावे कसले हवे आहेत? दोन गोष्टी असू शकतात. पोलिसांना पुरावे लोकांनी आयतं ताट वाढून द्यायचे आहेत का, की हे ताट वाढलेलं आहे साहेब, याच्यात पोळी आहे, याच्यात भाजी आहे, याच्यात भात आहे, याच्यात वरण आहे आणि तुम्ही खा बरं एकदाच, हे सांगायची गरज आहे का? किंवा असं आहे का की जे पुरावे सभांमधून दाखवले जात आहेत ती नुसती तोंडाची वाफ आहे आणि व्हॅलिड पुरावे नाही आहेत? कारण व्हॅलिड पुरावे असतील तर ते पुरावे ॲफिडेव्हिशन करून दाखल झाले पाहिजेत. ॲफिडेव्हिशन शपथपत्र की तुम्ही honourable chief minister, honourable court, honourable investigation officer अर्थात तपास अधिकारी या सगळ्यांकडे ते पुरावे दाखल करावेत. आता ते पुरावे दाखल होऊनही जर पोलिसांनी त्या दिशेने तपास केला नाही तर याचा अर्थ स्पष्ट आहे की पोलिसांची इच्छाशक्ती नाही. पण एक मिनिट, पोलिसांची इच्छाशक्ती नाही म्हणजे पोलीस निर्णय घेऊ शकतात का? तर नाही, इतकी हिंमत पोलिसांची नाही. तेही बिचारे आपल्यासारखी माणसंच आहेत. त्यांच्या अंगावर जी वर्दी आहे त्या वर्दीचा आमच्या मनात प्रचंड सन्मान आहे, आदर आहे. परंतु त्यांना हाताळणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेची कदाचित इच्छाशक्ती नाही आहे. त्या यंत्रणेलाच वाटत नाही की गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे. आणि म्हणून हे नीट समजून घ्या की ज्या वेळेला सुरेश धस आका आकाऊं के आका असा शब्द वापरतात तर त्यावेळेला लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे शोधून काढणं म्हणजे राजकारण असतं, असं मी वारंवार म्हणते. जेव्हा सुरेश धस म्हणतायत की आका आणि आका के आका यांना शासन झालं पाहिजे, शासन कोण करेल बरं? तर शासनात बसणारी लोक. शासनात कोण बसलेला आहे? तर भारतीय जनता पार्टी. मुख्यमंत्री कोण आहे? भारतीय जनता पार्टी. गृहमंत्री कोण आहे? भारतीय जनता पार्टी. सुरेश धसजी कोणाला नेता म्हणतात? तर भारतीय जनता पार्टीचे नेते devendrafadnavis यांना. निर्णय कुणी घ्यायचा आहे? devendrafadnavis यांनी घ्यायचा आहे. मग आका आणि आकांचे आका यासाठी एवढा सगळा पसारा का, कशासाठी केलाय? साधी गोष्ट आहे. आका आणि आका उनके आका यांच्या संबंधाने असणारे सगळे जे पुरावे आहेत त्याचं शपथपत्र आकांचे सरताज devendrafadnavis यांच्याकडे दाखल करा. devendrafadnavis यांच्याकडे जर सगळे पुरावे दिले तर devendrafadnavisजी लगेच तात्काळ ऍक्शन घेतील.
दो बातें हो सकती है सनम तेरे इनकार की, दो बातें हो सकती है. कुठली? एक पहिली गोष्ट की धस यांच्याकडे कदाचित पुरावेच नाहीत आणि धस हवेत बोलतात का, किंवा धस यांच्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेले सुद्धा आहेत, पण माननीय मुख्यमंत्री मात्र या सगळ्यांमध्ये जाणीवपूर्वक वेळकाढूपणा करताहेत आणि त्यांना ते पुरावे असून सुद्धा कुठलीही कारवाईच करायची नाही. आता जर दुसरं कारण आपण समजून घेतलं की सगळे पुरावे माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहेत आणि तरीही त्यांना ती कारवाई करायची नाही, मग काय करायचं? जर devendrafadnavis यांना, मग याचा अर्थ आका आका उंकी आका ही जी भाषा आहे, तर अशा वेगवेगळ्या भागातल्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, वेगवेगळ्या ठिकाणच्या या सगळ्या समस्त आकांचे सरताज devendrafadnavis जी आहेत का? मग जर आकांचे सरताजच devendrafadnavis जी आहेत तर आपण चुकीच्या चॅनलकडे न्याय मागतोय का? कारण एवढे सगळे म्हणजे एवढ्या लोकांनी एवढ्या ठिकाणी बोललं, बघा म्हणजे ताकद किती असू शकते. अख्खं अधिवेशन ज्या माणसावर गाजलं, अख्ख्या अधिवेशनामध्ये असंख्य आमदार ज्यांच्यावर बोलले, गेल्या महिनाभरापासून स्क्रीनवर आजपर्यंत असं कधीच झालं नाही की एकच बातमी स्क्रीनवर अगदी सलग 7 दिवस सुद्धा चालत नाही, पण स्क्रीनवर एकच बातमी 35 दिवस चालतीये आणि तरीही त्याचा सोक्षमोक्ष लागत नाही. इच्छाशक्ती कुणाची? देवेंद्र फडणवीसची. पण मग त्यांना का करायचं नाहीये हे सगळं? का ते हा तणाव का वाढू देत आहेत? धनंजय देशमुख यांची ही उद्विग्नता, आणि आज त्यांच्या गावकऱ्यांनी सांगितलं की उद्या जर सकाळी 10 पर्यंत हा निर्णय घेतला गेला नाही तर आम्ही आमच्या अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला पेटवून घेऊ. कशासाठी एवढं सगळं? devendrafadnavis जाणीवपूर्वक सगळ्या लोकांच्या भावनांशी खेळ खेळतायत का? त्यांनी खेळू नये हा खेळ. त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की तुम्ही जाणीवपूर्वक वातावरण तापवण्याचा प्रयत्न करताय का, की याच्या आडून देवेंद्रजींना अजून काही गेन करायचं आहे? निश्चितपणे त्यांचे पॉलिटिकल गेन आहेत, कारण संतोष देशमुख यांची हत्या भाजपला इष्टापत्ती वाटते. हे नीट समजून घ्या की संतोष देशमुख यांची हत्या भाजपला इष्टापत्ती वाटते. एकाच दगडात भाजपने अनेक पक्षी मारायचा प्रयत्न केलाय. भाजपने पहिला पक्षी मारायचा प्रयत्न केला तो मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रवर्तक असणाऱ्या श्री मनोज जरांगे यांना कम्प्लिटली बॅकफुटवर टाकणे आणि मराठ्यांचं नेतृत्व म्हणून सुरेश धस यांना प्रस्थापित करणे, जे सुरेश धस भाजपचे आहेत आणि त्यांच्या कंट्रोलमध्ये राहू शकतात. त्यांनी दुसरा एक दगड मारलेला आहे.
जो मराठा समुदाय कालपर्यंत देवेंद्रजींना, विशेषतः बीडमधला, कारण बीड हे भूकंपाचं केंद्र, आणि जो मराठा समुदाय असं म्हणत होता की देवेंद्रजींना तर आम्ही बघून घेऊ, म्हणजे अगदी नीट शब्दातही बोलत नव्हते, वाईटात वाईट शब्द जे वापरले जात होते किंवा देवेंद्रजींच्या नावाने अनेक मीम्स तयार होत होते, ते सगळे मराठा भाऊ एक अपेक्षा ठेवतात आणि ते असं म्हणतात की सन्मान्य फडणवीस साहेब, आपल्याला आमची विनंती आहे की आपण या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं. प्रवास कुठून कुठपर्यंत सुरू होतो? मॅनिप्युलेशन होतंय का या सगळ्यांमध्ये? देवेंद्रजी हे मॅनिप्युलेशन घडवून आणतात. हे मॅनिप्युलेशन इतक्या व्यवस्थित घडवून आणतात की एक खोटा खोटा विरोधकही तयार केला जातो. हे जे खोटे खोटे जे विरोधक तयार केलेले आहेत ना, आमच्यावर अन्याय होतोय वगैरे म्हणून, मी मागच्या व्हिडिओत म्हटलं की अशा छपरी लोकांबद्दल मी अजिबात बोलणार नाही, कारण त्यांची कुवतच नाहीये. जे चार दोन पैशासाठी कुठलंही इमान विकतात आणि ज्यांना ओबीसीचा अर्थही कळत नाही आणि ज्यांना समजही नाहीये. कारण ओबीसीची चळवळ जर सामाजिक वातावरणात कुणाला कळत असेल तर ती बबन तायवाडे यासारख्या मंडळींना कळते, आणि राजकीय याच्यामध्ये जर कुणाला कळत असेल तर ती छगन भुजबळ साहेबांना कळते. बाकी असे छोटे मोठे प्यादे कुणीही कितीही उभे करेन त्यांना आपण काही किंमत देत नाही. पण ती प्यादी उभी कुणी केली तर पुन्हा ते फडणवीसांचेच हस्तक आहेत सगळे. या सगळ्यांमध्ये अजून एक पात्र बोलतं बघा, गुणरत्न सदावर्ते. ते तर देवेंद्रजींना थेट I love you देवेंद्रजी म्हणतात. अरे काय चाललंय हे? इकडे सुरेश धसही म्हणतात की माझा फडणवीस साहेबांवर विश्वास आहे आणि माझे नेते सगळं व्यवस्थितच करणार आहेत, आणि दुसरीकडे त्याच सुरेश धसांना विरोध करायला सदावर्ते पुढे येतात. तिसरा अजून एक कोणीतरी अत्यंत पैशापासरी आंदोलन करणारा एखादा कोणीतरी उभा केला जातो. हे सगळं काय आहे? हा तणाव, हे सगळं वातावरण भाजप जाणीवपूर्वक एक, कदाचित असं होईलही, कदाचित तो गुन्हा दाखलही होईल, पण तो गुन्हा दाखल होण्याच्या आधी भाजप अनेक गोष्टी स्वतःसाठी साध्य करून घेईल. कृपया हा व्हिडिओ मराठा आणि ओबीसी दोन्ही भावंडांनी नीट बघावा. कदाचित फडणवीस गुन्हा दाखल करतीलही, because he want to set an example. त्यांना एक एक्झाम्पल सेट करायचे. सो ते एक्झाम्पल सेट करताना कदाचित ते तसा प्रयत्न करतील आणि एक गुन्हा दाखल करतील. आणि एक लक्षात घ्या, गुन्हा दाखल झाला म्हणजे शिक्षा पण लगेच होते असं नाही. गुन्हा दाखल झाल्यावर त्याच्या हजार स्टेजेस असणार आहेत, युक्तिवाद असणार आहे, साक्ष पुरावा लागणार आहे, आणि त्या सगळ्यानंतर कदाचित लोक जशी आतापर्यंत अनेक जण निर्दोष सुटून आले तसे निर्दोषही सुटून येणार आहेत. पण तात्पुरता लोकांना दाखवण्यासाठी एक एक्झाम्पल सेट करण्यासाठी कदाचित देवेंद्रजी गुन्हाही दाखल करून घेतील.
पण त्याच्या आधी जी ही सगळी तोडफोड झालेली असेल, जे हे सगळं मॅनिप्युलेशन झालेलं असेल, जे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग कमी करण्याचं प्रकरण असेल किंवा ओबीसींचा नेता म्हणून अजून कोणाला तरी वेगळ्याच माणसाला स्थापित करायचंय आणि मराठाचा नेता म्हणूनही अजून कोणाला तरी वेगळ्याला स्थापित करायचंय, तिकडचा नेता इकडचा नेता सगळं काही भाजपचंच असलं पाहिजे. म्हणजे 10 उंगलिया घी में और सर कडाई में असं सगळं जर करायचं असेल आणि त्याच्यासाठी जर देशमुख कुटुंबियांच्या जीवाशी खेळ चालला असेल तर फडणवीस साहेब विनंती आहे, हा जीवघेणा खेळ थांबवा. धनंजय देशमुख यांची उद्विग्नता हे समजून घ्या. ज्या लेकराला नीटची परीक्षा द्यायची आहे, ज्या लेकरावर वडिलांचं छत्र हरवलंय आणि आधीच जे लेकरू प्रचंड वेदनेने व्याकुळ आहे, ज्याच्यावर फार मोठा मानसिक आघात झालाय, तो मानसिक आघात होऊनही अजूनही ते लेकरू कॉलेज जॉईन करू शकलं नाही, अजूनही ते लेकरू धडपणाने अभ्यासाला लागू शकलेलं नाही, परीक्षांची वेळ जवळ यायला लागली आहे आणि संतोष भाऊंची मुलगी वैभवी देशमुख हे लेकरू आपल्या चाचाला, वडील तर गेले पण आपल्या चाचाला काही झालं तर काय करायचं, आपल्या कुटुंबाला काही झालं तर काय करायचं, अशा सगळ्या चिंता विवंचनांनी ते लेकरू अकाली प्रौढत्वासारखी भाषा बोलायला लागले. देवेंद्रजी, जरा तरी तुमच्या काळजाला पाझर फुटू द्या, त्या लेकराची वेदना समजून घ्या, त्या कुटुंबाची असुरक्षिततेची भावना काय आहे ती भावना जरा समजून घ्या. आणि हो, मराठा ओबीसी हे भांडण लावण्याचा आपण जो प्रयत्न करताय तो प्रयत्न थांबवा, कारण इथल्या ओबीसींनाही वाटतं की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. हे समस्त ओबीसींचं सुद्धा हेच म्हणणं आहे. तुम्ही उभे केलेले एक दोन पिद्दू म्हणजे ओबीसी असत नाहीत. इथे तमाम लोक हे आज घडीला ज्या क्रौर्याने हत्या झालेली आहे ते क्रौर्य सहन करणार नाहीत. परंतु माझा आक्षेप फक्त ते आका आणि आकाओं के आका या भाषेवर नाही, माझा आक्षेप यावर आहे की सगळ्या यंत्रणा देवेंद्रजी आपल्या हातात आहेत, तरी सुद्धा आपण जाणीवपूर्वक वेळ काढूपणा का करत आहात? उद्या जर त्या कुटुंबाचं काही जर भलं बुरं झालं, देव करो अशी वेळ कुणावरही येऊ नये, पण तिथे जर काही वाईट घटना घडली किंवा आज काही घडलं असतं तर काय करायचं होतं? आणि आज तुम्ही त्यांना खोट्या भूलथापा देऊन त्यांना तुम्ही टाकीवरून खाली उतरवले, पण उद्या परत त्या लोकांनी सांगितलं की 10 वाजेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर आम्ही अंगावर पेट्रोल टाकून घेऊ. देवेंद्रजी, स्वतःला महान बनण्याची तहान असावी हो, महान बनण्याची तहान आम्ही समजूच शकतो, पण तुमची महान बनण्याची तहान ही कित्येक अजून बळी घेणार हे कृपया एकदा स्पष्ट करा. आणि खरंच न्याय होणार की अन्याय होणार हेही एकदाच सांगून टाका, कारण तुमचा ज्या पद्धतीने तपास चाललाय तो बघता संतोष देशमुख यांच्या तुमचे स्कोअर सेट होतील. तुम्ही तुमची जी राजकीय गणितं आखलेली आहेत ती राजकीय गणितं कदाचित तुम्ही पूर्ण कराल, पण संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल असं कुठल्याही अँगलने अजिबात आज घडीला तरी दिसत नाही. कृपया आपण सगळे हे समजून घ्यालच.